वादळासह पावसाचा हाहाकार, पिंपळगाव बाजार समितीत हवेत उडाले पत्रे. काल दिनांक वीस मे रोजी पिंपळगावसह अनेक ठिकाणी संध्याकाळी वादळी वाऱ्यासह पावसानं जोरदार हजेरी लावली. काल सायंकाळी झालेल्या पावसाच्या तडाख्यात जोपूळ रोडवरील पिंपळगाव बाजार समितीत असलेल्या अनेक व्यापाऱ्यांच्या शेडचं प्रचंड नुकसान झाले असून बाजार समितीच्या लगत असलेल्या एका कांदा शेडसह पॉली हाऊसचं मोठं नुकसान झाल्यानं शेतकरी, व्यापारी यांना पावसाचा मोठा फटका बसला आहे. वादळामुळे पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील अनेक व्यापाऱ्यांच्या शेडचे पत्रे थेट हवेत उडाले, तर अनेक ठिकाणी वीज पडल्याच्या घटना घडल्या. चिंचखेड इथं भास्कर लबडे यांच्या घराजवळ झाडावर वीज पडली. यामध्ये झाडाखाली असलेल्या गायीचा जागीच मृत्यू झाला. पावसाच्या तडाख्यात जोपूळ रोडवरील बाजार समिती कमानीचं नुकसान झालं आहे. काल सायंकाळपासून प्रचंड उकाडा जाणवत होता. सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. दिंडोरी जवळील रंतळे इथं रस्ता पाण्याखाली गेला होता, त्यामुळे काही काळ वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. दिंडोरी निफाड तालुक्यात अनेक नाल्यांना पूर आला होता, त्यामुळे काही गावांचा संपर्क तुटला होता. खेडगाव येथील किरण पवार यांच्या नारळाच्या झाडावर वीज पडली. काही काळ तर वीज पुरवठा खंडित झाला होता. गोरज मुहूर्तावर असलेल्या विवाह समारंभावर सुद्धा या पावसाचा फटका बसला. वाहतूक कोंडी झाल्यानं अनेकांना लग्न सोहळ्यात वेळेत पोहोचता आलं नाही. वऱ्हाडी मंडळींचे प्रचंड हाल झाले होते. काही ठिकाणी मंडप, घरांचे पत्रे, कौले उडाली तर विजेचे खांब, झाडे उन्मळून पडली. पिंपळगाव बाजार समितीत व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय, तर शेतकरी वर्ग पावसामुळे पूर्णतः हतबल झाल्याचं चित्र बघायला मिळाले. अनेक ठिकाणी कांदा भिजल्यानं कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडले. झालेल्या नुकसानीचे शासनानं तात्काळ पंचनामे करून आता योग्य भरपाई द्यावी अशी मागणी जोर धरतीये.
काल जो अवकाळी पाऊस आणि वादळी वारा झाला, तर त्यामध्ये पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक व्यापाऱ्यांचे पत्रे पत्र्याचे शेड जे आहेत ते उडालेले, मोठ्या प्रमाणावर जे नुकसान आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण एक व्यापारीच आहात, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय असेल?
आम्ही व्यापारी प्रवर्गातून आहे आणि ज्याचप्रमाणे हे अवकाळी आलेला आहे पाऊस, वादळ, वारा, त्याच्याने तुम्ही पाहू शकता आमचं लाखो कोटीचा माल आज शून्य झाला आहे. आणि ज्या प्रकारे शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्याप्रमाणे आमचे खूप मोठे नुकसान झाले आहे. याच्यातून सावरण्याची आम्हाला जे हिंमत येवो हीच आमची प्रार्थना आहे. आणि हे अवकाळी येऊ शकते, हे काही पण होऊ शकतं. तर आम्ही याच्यासाठी
आणि शासनाकडनं तुम्हाला आता काय अपेक्षा असेल?
शासनाकडं आमची हीच एक अपेक्षा आहे किंवा मागणी आहे किंवा हे मार्केटमध्ये शेड बांधून देण्याचे खूप वर्षापासून प्रालंबित कार्य आहे. तर तरी सभापती आणि संचालक मंडळांनी एवढं थोडं लक्ष घालावे की जे आम्हाला पक्के शेड द्यायची वारंवार चालतंय की हा यंदा देणार आहे, यंदा देणार आहे, ते लवकर त्यांनी मार्गी लावावे. कारण की असं जर केलं तर आमचं एवढं मोठं नुकसान होणार नाही.
झालेल्या अवकाळी पावसामुळे सर्वच शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. कांदा असेल, टोमॅटो असेल, या भरपूर पिकांचं नुकसान झालेलं आहे. तरी शासनानं आम्हाला योग्य ती मदत केली पाहिजे. शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे, त्याच्यातून शेतकऱ्याला सावरण्यासाठी शासनाने काहीतरी ठोस उपाययोजना केलेली पाहिजे. झालेल्या अतिवृष्टीमुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं जमिनीमध्ये जे कांदा असेल, टोमॅटो असेल, यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हे कांदे आता बरेचसे कांदे जे राहिलेले होते शेतांमध्ये, ते कांदे आता काही कामाचे नाही राहिले. ते कांदे अक्षरशः फेकूनच द्यावे लागतील. बरेचसे शेतकऱ्यांचे तर कांदे चांगले चांगले कांदे वाहून गेलेले. तांबटीचे पण जे नवीन पीक लागलेले होते, ते तांबटीचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. वाऱ्यामुळे पडलेले आहे सगळे. म्हणजे असं म्हणा का परत ते शेतकऱ्याला आता पुन्हा परत जोमानं करायला खूप मोठं खर्च आहे. याला सरकारने योग्य ती मदत केली पाहिजे.
शेतकरी पूर्णतः अडचणीत आला.
या शेतकरी या कालच्या पावसामुळे पूर्णतः हवालदिल झालेला आहे. फार मोठं नुकसान झालेलं आहे याचं.